Hello, hi everyone. तर आज एक विशेष घटना तुमच्या सर्वांबरोबर शेअर करण्यासाठी मुद्दामून हा व्हिडिओ बनवते आहे. तर मी Sydney मध्ये ज्या भागामध्ये राहते त्याला नॉर्थ वेस्ट Sydney असं म्हणतात आणि आज माझ्या घराच्या अगदी समोर एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली. अ, सकाळी झालं असं की जवळपास पावणे पाच पाचच्या सुमारास आम्ही अक्षरशः नेसत्या वस्त्रानिशी घरातनं सर्वजण धावलो बाहेर. आणि झालं असं की पाच वाजता जवळपास तो Fire अलार्म वाजायला लागला. झोपेतनं आम्हाला सगळ्यांना एकदम जाग आली आणि तो Fire अलार्म वाजतोय म्हटल्यावर आम्ही सगळेजण हॉलमध्ये आलो, लिव्हिंग रूममध्ये आलो आणि आम्हाला प्रचंड धुराचा वास येत होता. आम्ही घरामध्ये सर्व तपासलं की घरातनं कुठे काही ठिणगीनी काही पेट वगैरे घेतलाय, काय झालंय. खूप धुराचा वास येत होता आणि Fire रेस्क्यू सर्व्हिसेसच्या गाड्यांचा आवाज यायला लागला. आणि पुढे जे काही घडलं ते मी तुम्हाला अ, त्याची जी दृश्य आहेत ती दाखवणारच आहे आणि काय नेमकं घडलं ते सुद्धा सांगणार आहे. बाहेर प्रचंड थंडी असल्या कारणाने जेमतेम जॅकेट चढवत आम्ही खाली पोहोचलो आणि तिथे असं लक्षात आलं की समोरच अनेक वर्ष असलेलं डॉमिनोजचं जे आउटलेट होतं त्याच्या वरच्या भागात स्टोरेजसारखा काही भाग होता आणि त्यातल्याच एकाला प्रचंड आग लागली आणि त्याच्या धुरी धुराचे जे लोट होते ते आसमंतामध्ये जवळपास अर्धा तास हे धुराचे लोट सबंध पसरले आणि त्याच्यानी आमच्या बिल्डिंगचा Fire अलार्म ट्रिगर झाला होता आणि सबंध बिल्डिंगमध्ये इव्हॅक्युएशनची ऑर्डर आली होती. त्याच ह्याच्यामध्ये गडबडीमध्ये आम्ही खाली धावत सुटलो आणि अ, ह्या ही आग सुरुवातीला इतकी प्रचंड होती की ती विझवण्यासाठी शहरातले जवळपास पंचावन्न Fire फायटर्स इथे आले होते आणि हा भाग आत्ता तुम्हाला इथे दिसत असेल. आता पोलिसांनी तो सगळा सील केलेला आहे. अ, त्यावरती Fire फायटर्स पोचल्यानंतर त्यांनी दरवाजाचा थोडासा खालचा भाग तोडायचा प्रयत्न केला आणि बेशुद्धावस्थेमध्ये सापडलेल्या एका माणसाला त्यांनी वाचवण्यासाठी प्रयत्नांची शर्थ केली, पण त्याला वाचवण्यामध्ये त्यांना अपयश आलं आणि दुर्दैवाने त्याचा मृत्यू झाला. आता इथे फॉरेन्सिक डिपार्टमेंटची लोकं आणि अ, पोलीस यांचं एकत्रितपणे हे काम चालू आहे, तोपर्यंत हा भाग बंद राहील. आम्ही जेव्हा खाली पोहोचलो त्यावेळेला बऱ्यापैकी आगीवरती Fire फायटर्सनी नियंत्रण मिळवलेलं होतं. ओव्हरऑल हा जो एक्सपिरियन्स होता तो खूपच घाबरवून सोडणाराच होता, ज्याला आपण म्हणतो थरकाप उडवणाराच होता. का इतक्या पहाटे गाढ झोपेत असताना सगळं अवधान ठेवून आपल्या महत्त्वाच्या वस्तू घेऊन चावी दरवाजा सांभाळत लिफ्टचा वापर न करता येण्या कारणाने Fire एक्झिटनी जात असताना अक्षरशः पाय थरथरत होते. हा अनुभव मला जो आज आला तो मी तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करते आणि त्या अनुभवातनं आपण काय शिकलं पाहिजे, छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला पुढच्या वेळेला अवॉइड करण्यासाठी लक्षात येतात, त्यासाठी मी एक वेगळा भाग बनवणार आहे, तोही बघायला विसरू नका.